असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, मी आज दगडूशेठ गणपतीच्या आरतीला आलतो आणि खरं तर सर्वांना मी मनापासून आरतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जनतेने माझ्यावर बिग बॉसच्या घरात असताना असंच प्रेम केलं, त्या प्रेमाबद्दल तुमचं सर्वांचा आभारी आहे. आणि आरती करताना सुखरूप मनाने सर्वांनी काळजी घ्या, आपापल्या तब्येतीची काळजी घ्या, चंगराचंगरी करू नका. गणपती बाप्पा कुठेही जात नाही. चला.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.